ST महामंडळ दरवर्षी स्वमालकीच्या 5000 साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे, असा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे. तसंच महामंडळात यापुढे कुठल्याही पद्धतीनं भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही त्यांनी घेतला आहे. परिवहन आयुक्त कार्यालयात ST महामंडळ कामकाज आढावा बैठक परिवहन मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. बैठकीला ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह सर्व खात्याचे प्रमुख उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की नवीन बस खरेदी करताना पुढील 5 वर्षात स्क्रॅपिंग, प्रवासी सेवेतून बाद होणाऱ्या बसेसचा विचार करण्यात यावा. याबाबत सर्वांगीण अभ्यास करून ST महामंडळांची पंचवार्षिक योजना आणावी. ST महामंडळात इलेक्ट्रिक बसेस घेण्यात येत आहेत, त्यासाठी प्रत्येक आगारामध्ये चार्जिंग स्टेशन प्राधान्यानं उभारण्यात यावं. महामंडळानं उत्पन्न वाढीसाठी पूरक योजना आणाव्यात. कर्मचाऱ्यांचं वेतन प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेपर्यंत देण्याची काळजी घेण्यात यावी. पगाराला कुठल्याही परिस्थितीत उशीर होता कामा नये. शासनाकडून महामंडळाला मिळणारा निधी आगाऊ स्वरूपात मिळण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला दिल्या. परिवहन मंत्री म्हणाले की ST महामंडळानं नवीन जाहिरात धोरण आणावं. नवीन येणाऱ्या बसेसवर दोन्ही बाजूला आणि मागील बाजूस अशा तीनही बाजूस डिजिटल जाहिरातीची व्यवस्था असावी. जाहिरात धोरणासाठी अन्य बाबी तपासून त्यामधून मिळणारं उत्पन्न 100 कोटींपेक्षा आणण्याचं उद्दिष्टही ठेवण्यात यावं. महामंडळाच्या बसेसला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्त्यांवर टोल माफी मिळण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा. तसंच डिझेलवरील व्हॅटमध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात यावा. ST महामंडळाच्या प्रत्येक डेपोमध्ये डिझेल पंप आहे. या पंपाचा व्यतिरिक्त व्यावसायिक दृष्टिकोनातून उपयोगी ठरतील असे डिझेल पंप सुरू करून उत्पन्न वाढीसाठी पर्याय निर्माण करण्यात यावा. याबाबत इंधन कंपन्यांशी करार करावा, अशा सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिल्या.